भारतीय जनता युवा मोर्चा ठाणे कोकण विभागाच्या वतीनं काँग्रेसच्या कार्यकाळात लागू करण्यात आलेल्या आणीबाणी विरोधात मॉक पार्लमेंटचं आयोजन करण्यात आलं होतं. युवा मोर्चा महाराष्ट्र प्रभारी आमदार विक्रांत पाटील, युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे, युवा मोर्चा महामंत्री निखिल चव्हाण यांच्या निर्देशानुसार ही मॉक पार्लमेंट झाली. ठाणे कोकण विभाग मॉक पार्लमेंट संयोजक कॅप्टन पराग पातकर यांच्या नेतृत्वात भाजपच्या ठाणे इथल्या वर्तकनगर विभागीय कार्यालयात मॉक पार्लमेंट पार पडली. या मॉक पार्लमेंटमध्ये आणीबाणीच्या काळातील घटनांवर चर्चा आणि निवेदनं सादर करत युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी आणीबाणी विरोधातील खदखद पार्लमेंटमध्ये बोलून दाखवली. तसंच आणीबाणी लागू केलेला पंचवीस जून हा काळा दिवस पाळण्यात आला. या संदर्भात सभागृहात चर्चा झाली आणि बहुमतानं ठरावही मंजूर करण्यात आला. आणीबाणी भोगलेल्या व्यक्तींचा यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं सत्कारही करण्यात आला. या प्रतिकात्मक संसदेवेळी आमदार संजय केळकर, प्रदेश सरचिटणीस माधवी नाईक, आमदार निरंजन डावखरे, ठाणे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले हेही उपस्थित होते. या मॉक पार्लमेंटमध्ये पहिले उत्कृष्ट संसदरत्न म्हणून तेजस लाड, द्वितीय उत्कृष्ट संसदरत्न रणवीर वाजपेयी, तृतीय उत्कृष्ट संसदरत्न रोहित कलवार यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या मॉक पार्लमेंटचं आयोजन ठाणे जिल्हाध्यक्ष सूरज दळवी, प्रदेश सचिव रवी तिवारी, प्रदेश सचिव ओंकार चव्हाण यांनी केलं होतं. या मॉक पार्लमेंटमध्ये युवा मोर्चाचे सर्व प्रदेश पदाधिकारी, जिल्हा महामंत्री आणि कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती. Ekmat news, Thane.